राजमाता जिजाऊंना मुजरा माझा मानाचा, राजमाता जिजाऊंना घडविले तिने छत्रपती शिवाजी महाराजांना. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग, तसेच उपस्थित असलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज 12 जानेवारी, राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडविणारे आदर्श राजमाता म्हणजे जिजाऊ माता. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1558 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. जिजाऊंना बालपणापासून युद्ध, शिक्षण, राजनीती इत्यादीमध्ये कुशल होता. त्यांना मराठी, फारसी, संस्कृत, कन्नड, तेलुगू, उर्दू, हिंदी अशा बहुभाषा अवगत होता. राजमाता जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये वेरूळचे शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यांचा थोरला मुलगा हा संभाजी शहाजी राजाकडे वाढला. शिवाजी महाराजांची संपूर्ण जबाबदारी राजमाता जिजाऊंनी स्वीकारली होती. एक विचार स्वराज्याचा, एक विचार स्वराज्याचा आणि पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माऊली. स्वराज्य निर्मितीत महासाहेब जिजाऊंनी फार मोठे योगदान दिले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील जे मोठे मोठे सरदारांना जमले नाही ते राजमाता जिजाऊंनी करून दाखवले. त्यामुळे शिवबा राजे एक आदर्श राजे, छत्रपती राजे, रायताचे राजे, जनताचे राजे ठरले. अशा या महान राजमाता जिजाऊंनी 17 जून 1674 रोजी वयाच्या 80व्या वर्षी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, आज समाजात प्रत्येकाला गरज आहे ती छत्रपती शिवराय व राजमाता जिजाऊचे गुण अंगी बाळगण्याचे व त्याप्रमाणे कृती करायची. शेवटी मी इतकेच म्हणेन, शेवटी मी इतकेच म्हणेन, वीर कन्या वीर पत्नी होत्या त्या राजमाता जिजाऊ, वीर कन्या वीर पत्नी होत्या त्या राजमाता जिजाऊ, त्यांनी घडविला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.